अहिल्यादेवींच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट येणार आहे. चित्रपटाच्या माध्यमातून इतिहास समोर येणार. अहिल्यादेवींच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट येणार अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चौंडीमधून केली. अहिल्यादेवींच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट येणार असल्याची मोठी घोषणा चौंडीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली. चित्रपटाच्या माध्यमातून अहिल्यादेवींचा इतिहास जगासमोर येणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलं.
निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात, मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये अगदी दक्षिणेपासनं उत्तरेकडे, पश्चिमेपासनं पूर्वेकडे सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचले पाहिजे, हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे.